मित्रांनो, इतिहासातली एक गोष्ट आठवून बघा. 1969 मध्ये मानव हा पहिल्यांदा चंद्रावर गेला आणि त्यावेळेस ज्यांनी चंद्रावर पहिलं पाऊल ठेवलं ते नील आर्मस्ट्रॉंग म्हणाले, "One small step for a man, a giant leap for a mankind." परंतु आता नासा स्वतः म्हणते की मानवाला चंद्रावर पाठवणे हे अशक्य आहे. कारण नुकतंच नासाचं एक विधान समोर आलं, ज्यामध्ये त्यांनी म्हटलं की आपण जे तंत्रज्ञान गमावलं ते आता तयार करणे भरपूर अवघड आहे. परंतु हे खरंच शक्य आहे का? जगातली जी सर्वात प्रगत स्पेस एजन्सी मानले जाते तेच आपलं जुनं तंत्रज्ञान पुन्हा बनवू शकत नाही? आणि हा प्रश्न लाखो लोकांना आजही गोंधळात पाडतो. चला तर मग जाणून घेऊया नासाने हे विधान का केलं आणि चंद्र मोहिमेचं हरवलेलं तंत्रज्ञान म्हणजे नेमकं काय. मित्रांनो, 1961 मध्ये अमेरिका आणि रशिया यांच्यामध्ये स्पेस रेस सुरू झाली. यावेळेस रशियाने पहिला उपग्रह स्पुतनिक प्रक्षेपित केला आणि अमेरिका मागे राहिली. त्यावेळेस अमेरिकेचे जॉन एफ कॅनेडी यांनी जनतेसमोर डिक्लेअर केलं की "We choose to go to the moon." आणि अशा प्रकारे नासाने अपोलो प्रोग्राम सुरू केला. यावेळेस अपोलो 11ने 1969 मध्ये आपलं पहिलं यश मिळवलं आणि मानव पहिल्यांदा चंद्रावर उतरला. यानंतर अजून 5 अशा यशस्वी मोहिमा झाल्या ज्याच्यामध्ये 12 लोक हे चंद्रावर उतरले. परंतु 1972 नंतर हे सगळं थांबलं. अपोलो 17 नंतर नासाने आपल्या संपूर्ण चंद्र मोहिमा या भविष्यासाठी रद्द करून टाकल्या. परंतु प्रश्न आहे का? आता काही वर्ष अगोदर नासाचे एक अभियंता डॉन पेटिट यांचं एक विधान समोर आलं, ज्यामध्ये त्यांनी म्हटलं, "I had go to the moon in nano second, but we don't have the technology." आणि हे ऐकून जगभरात खळबळ माजली आणि यावेळेस अमेरिकेतले लोकही म्हणू लागले की नासा खोटं बोलतोय का? आणि काही लोकांनी तर एवढंही म्हणून दिलं की खरंच नासा चंद्रावर गेला आहे का? परंतु यामागे सर्वात महत्वाचा आहे तो म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन. 1960-70च्या दशकात वापरलेली अपोलो तंत्रज्ञान, जसं की Saturn 5 rockets, guidance computer आणि लुनार मॉड्यूल ही त्या काळात बनवलेली सर्वात खास टेक्नॉलॉजी होती. परंतु त्या काळातील सर्व ब्लू प्रिंट्स, हार्डवेअर यंत्रणा हे आता बंद झाल्या, म्हणजेच त्यावेळेनुसार त्या जतन झाल्या नाहीत. आणि याच वेळेस नासाने लक्ष केंद्रित केलं स्पेस शटल आणि ISS प्रोजेक्टकडे. म्हणजेच त्यांनी तंत्रज्ञान गमावलं नाही, तर ते वापरत नसल्यामुळे ते हरवल्या गेलं. आणि यावेळेस 1999 मध्ये एक धक्कादायक गोष्ट समोर आली की नासाकडे अपोलो 11चं, ज्याद्वारे मानव चंद्रावर गेला, त्याचं संपूर्ण फुटेजच नाही. काही वैज्ञानिकांच्या मते ते मॅग्नेटिक टेप्स हरवले आहेत, तर काही वैज्ञानिकांच्या मते ते जाणून बुजून नष्ट करण्यात आले. तर यावेळेस काही लोक म्हणाले की खरोखरच मानव चंद्रावर गेला असेल तर त्याचे पुरावे द्या. तर नासाने यावर उत्तर दिलं की त्यावेळेस डेटा रेकॉर्डिंग हे महाग असल्यामुळे त्या टेप्समधील जुना डेटा हा डिलीट करून त्या जागी नवीन डेटा भरण्यात आला आहे. त्यामुळे नासाच्या म्हणण्यानुसार आमच्याकडे ते जुन्या रेकॉर्डिंग्स अवेलेबल नाहीत. आणि म्हणूनच 1999च्या आधीपासून म्हणजेच 1970 पासून काही लोकांचं एकच मत होतं की मानव चंद्रावर गेलेलाच नाही आणि अमेरिकेने चंद्रावर दाखवण्याची ही मोहीम एका हॉलिवूड स्टुडिओमध्ये शूट केली आहे. आता यावर नासाने मात्र पूर्णपणे स्पष्टीकरण दिलंय, तरी लोकांना मात्र नासाच्या या वक्तव्यावर विश्वास नाही. त्यामुळे भरपूर लोकांच्या मनात मून लँडिंग ही फेक होती का असाच प्रश्न घुसमळतोय. आता 90च्या दशकातच नासाने बनवलेले सॅटर्न 5 हे सर्वात मोठे आणि शक्तिशाली रॉकेट होते आणि त्याला नासाने 6 लाख किलो वजन असून सुद्धा चंद्राच्या कक्षेमध्ये नेलं. परंतु असेच रॉकेट आपण पुन्हा बनवायला हवे अशी जेव्हा नासाकडे विचारणा करण्यात आली त्यावेळेस नासाने उत्तर दिलं की तसे रॉकेट्स बनवणारे इंजिनियर्स सध्या आपल्याकडे उपलब्ध नाहीत आणि ज्या कंपनीने ते बनवलं होतं ती कंपनी सुद्धा बंद झाली आणि त्याचे ब्लूप्रिंट सुद्धा आपल्याकडे उपलब्ध नाही. आणि म्हणून याच गोष्टींना नासाने नाव दिलेलं आहे तंत्रज्ञान गमावण्याचं. सोबतच त्या काळाची प्रक्रिया हे पुन्हा तयार करणे हे फारच गुंतागुंतीचं आणि महागही असू शकतं. तर यामध्ये सर्वात मोठा प्रश्न की 1972 मध्ये अमेरिकेने हे तंत्रज्ञान बंद का केलं? तर 1972 मध्ये हे अमेरिकेचं लक्ष व्हिएतनाम युद्ध आणि आर्थिक संकटाकडे होतं आणि त्यावेळेस अपोलो प्रोग्राम हा अत्यंत खर्चिक प्रोग्राम होता, कारण एका मोहिमेचा खर्च हा आजच्या पैशात 25 अब्ज डॉलरपेक्षा जास्त असायचा आणि त्यामुळे नासाला त्यावेळेस निधी कमी झाला आणि त्यामुळेच अशा अनेक मोहिमा थांबल्या आणि त्याच्या काही काळानंतर नासाने या चंद्र मोहिमा पूर्णपणे बंद करून टाकल्या. आणि त्यावेळेस नासाने जेव्हा म्हटलं की we lost the technology, त्याचा नेमका अर्थ असाच होतो की आम्ही ते तंत्रज्ञान वापरत नाही आणि आता ते पुन्हा बनवणे अत्यंत कठीण आहे. त्यामुळे त्यांनी म्हटलं की ते कायमचं हरवलं आहे. परंतु लोकांनी मात्र याचा अर्थ अत्यंत चुकीच्या पद्धतीने घेतला आणि नासावरच हेवे दावे सुरू केले. आज स्पेसएक्स, ब्ल्यू ओरिजिन, इस्रो सारख्या संस्था या चंद्रावर जाण्यास पूर्णपणे सज्ज आहेत, परंतु मानवाला पाठवणे हे कितपत अवघड असू शकतं हा मात्र महत्वाचा प्रश्न. आणि याच वेळेस नासाचे 2026 चे आर्टेमिस मिशनची सुद्धा घोषणा झाली. आता यामध्ये नासा चंद्रावर मानव पाठवतो की नुसते टेक्नॉलॉजी हे मात्र बघण्यासारखं आहे. मित्रांनो, भारताने सुद्धा Chandrayaan 1, 2, 3 याद्वारे जगाला दाखवून दिलं की आपल्याकडे असलेलं आजचं तंत्रज्ञान हे 1969 पेक्षा कितीतरी प्रगत आहे. यावेळेस नासाचं हरवलेलं तंत्रज्ञान म्हणजे इतिहास आणि इस्रोची प्रगती म्हणजे पुढचं भविष्य.